अरे काय आहे बाबा?
ए काळा द्यायची की नाही
तुला तर दगडात हाणला पाहिजे रे आई शपथ.
मा मा तुम्हाला
मित्रांनो बघू शकता चेरमन डेअरी फार्ममध्ये ही एक अ, टॉपची मोरा विक्री झाली आहे आणि चेरमन साहेबांनी आत्ताच पिळून चेक करून दिली म्हैस बघू शकता म्हैस एकदम क्वालिटीची आहे.
कशाला बोलायचं तुम्ही बोलायचं कशाला तुम्ही होय. तुमचा शब्द काय आहे? तुम्ही बाजार
हा, आता तुम्ही दोघ तुमचं असं आहे म्हणजे आता जकीर भाईवानी त्या याच्यावर झालंय बा.
अरे काय आहे बाबा?
ए काळा द्यायची की नाही
तुला तर दगडात हाणला पाहिजे रे आई शपथ.
मा मा तुम्हाला धरा बरं मा
काय बोललो नाही बोललो तो वाटल्याला बोला फक्त यांना सांगा काय माहित सांगा ना तुम्ही खरं का तुमचं रिश्वत नाहीये
तुम्ही त्यांनाच हे करा तुम्हाला माहित कळत नाही करे
अहो तात्या
मला कळत द्या मग तुमचे वडील नाही का तर तुमचं हे हे नाही का हा?
दुसरं का ते एक मत आमचेच आहे. मी म्हणलं तशी मारितो मार मी म्हणला असती लय हुशार नाही व्हा, जाऊ मार
बाजूला घेऊन जा दे दे बोललो
बरं बरं बरं, आमचा आमचा ऐका फक्त फक्त आमच्याकडे बघा आमच्याकडे बघा एकदा
हा, तो सर्व नाच करून दिल
अरे काय आम्ही खोटं नाही बोलत
ए विशाल.
पाणी घे डबड्यात असं
हे विशाल आण रे भाऊ थोडं पाणी आणि अय, बादली आणा बरं अशोकराव कडून ठीक आहे देऊ अय, अशोक
जा इकडून इथून.
हा गेला हम्म सकाळी
मित्रांनो म्हैस बघू शकता म्हैस एकदम प्युअर टॉप क्वालिटीची मोरा म्हैस घेतलेली आहे आणि वाशिमचे शेतकरी आपल्याकडे आलेले आहेत. बघू शकता चेरमन डेअरी फार्मवर आले आणि संपूर्ण दावण चेरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि आज शेतकरी आलेले आहेत आपण विचारू कुठून आलेत आणि त्यांनी एकदम क्वालिटीची म्हशी दिलेल्या आहेत आणि समोर पिळून दिली जाते अं, नमस्कार चेअरमन साहेब
एकच मिनिटात आलो एकच नमस्कार जय श्रीराम जय शिवराय
जय श्रीराम जय शिवराय तर अं, आता म्हैस समोर पिळून दिली जात आहे सौदा बिवदा वगैरे काय झालं
हा अभय दोन आमचे दोन वाघांनी घेतली बाई हे वाशिम वाशिम आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात आय टी क्षेत्रात आहे मुलं आणि नोकरी पाहत असताना शेतीला शेत नोकरीला जोड आई वडिलांना मदत म्हणून त्याने आज म- जोडधंदा म्हणून ते मात म- म्हशी सुद्धा खरेदी केल्या ते आणि शेतीची नाळ तुटू दिली नाही त्यांनी नाही तर काही मुलं काय होतं शेतकऱ्याची मुलं पण अं, एकदा पुणे मुंबई सारख्या शहरात गेले का शेतीकडे दूर आणि आई वडिलाकडे दुर्लक्ष करतात तसं नाही इतके होतकरू मुलं माझ्या मला एक महिन्यापासून संपर्क संपर्क साधत होते चेअरमन साहेब तुमच्या विश्वासाने आम्हाला एक तीन चार खात्रीच्या म्हशी द्या.
हा का? कुठून आले वाशिमवरून आले मित्रांनो बघू शकता हा हा. हा तर आज किती म्हशी खरेदी केली हा हा हा
त्यांना जवळजवळ तीस ते पस्तीस म्हशी करायच्या.
हा हा
आणि एक आई वडिलांना एक गावाकडं काहीतरी सपोर्ट झाला पाहिजे आणि त्यांना एक आर्थिक स्रोत व्हावा. आपण गाव आपण इकडं नोकरीच्या ठिकाणी राहतो पण त्यांच्याकडं पण या निमित्ताने दुर्लक्ष नाही झालं पाहिजे, म्हणून त्यांनी आज म्हशी खरेदी केल्या.
मित्रांनो बघू शकता म्हैस खरेदी झाली आणि पिळून दिली जाते. तर अं, काय नाव म्हणलं दादा आपलं?
त्यांचं नाव सांगा
माझं नाव आकाश इंगळे आपण अ, वाशिम महाराष्ट्रामध्ये राहतो.
हा. हा
आपण आता सध्या दोन म्हशी घेतलेल्या आहेत आपल्याला तिसरी म्हैस घ्यायची आहे.
तीन घ्यायच्यात अजून एक
हा ती अजून एक घ्यायची
हा आणि ऑलरेडी आपल्या जो म्हशी आहेत सात
दोन अजून एक राहिला
सात म्हशी ऑलरेडी आहेत
हा तर आपण या सर्व वाशिमला घेऊन जाणार आहे.
हा, तर दादा आपण काय करता नेमकं व्यवसाय काय?
मी सध्या एम पी एस सी करतो स्वतः.
आता
हा
आणि भाऊ शेती आणि हे डेअरीचं वगैरे पाहतात.
एमपीसी करू राहिले स्वतः
आपली स्वतःची डेअरी आहे वाशिममध्ये.
डेअरी आहे.
हा.
तर आपल्या ज्या सात म्हशी आहेत अं, त्यांच्यात आपण अजून तीन ऍड केल्या तर टोटल दहा म्हशी झाल्यात एकदम मोठ्या आपली दावण झाली तर कसं काय वाटलं बाजार वगैरे आपल्याला?
हम्म. हो हम्म, हम्म. हम्म. बाजार वगैरे मस्त आहे घोडेगावचा भरपूर मोठा बाजार आहे आणि चांगल्या आहेत म्हशीची क्वालिटी वगैरे सर्व हो हो मस्त
हा हा आवडलंय का? तर अं, ही जी म्हैस घेतलेली आपण तर हिचा काय सौदा झालाय कळंन
हा ही आपण एक बावीसला घेतलेली आहे.
एक बावीस
हा
या सरपंच
हा, आणि चौदा सोळा लिटर जवळपास दुधाची आहे म्हैस.
सोळा लिटर आता समोर कालच वेळेला
हा कालच वेली
खाली पण पारडी दुसऱ्या व्यताची पारडी ओरिजिनल
समोर खाली करून दिली जाते आणि दुसऱ्या वेळाची एकदम प्युअर म्हैस आहे, बघू शकता शेंगडी पगडी अं, एकदम क्वालिटीची मोरा म्हैस चेरमन डेअरी फार्मवरून विक्री झाली. अजून आता भरपूर सारा लॉट अवेलेबल आहे विक्रीसाठी बघू शकता. संपूर्ण लॉट चेरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर आपण त्यांच्याकडून किमती वगैरे जाणून घेऊ. आणि अं, सौदा वगैरे आवडलाय तुम्हाला एकदम?
हो सौदा वगैरे झालाय सर्व चांगला आहे आणि चांगल्या एकदम टॉप क्वालिटीचे म्हशी भेटलेले आहेत आपल्याला.
हा. हो हो आता तुम्ही पहिले जाणकार आहेत त्याच्यात म्हशीच्या व्यवसायात.
हा. नाही आपल्याला जवळपास माहिती आहे आणि चेअरमन साहेबांना पण एक नंबर आपल्याला क्वालिटीचे म्हशी पाहून दिल्यात.
हा हा खुश आहेत एकदम?
हम्म. हा, एक.
बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आता आता अजून एक म्हैस खरेदी होणार आहे तिचाही लाईव्ह सौदा तुम्हाला बघायला भेटेल. एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी घोडेगाव आता म्हैस समोरच खाली करून दिली जाते.
हे बाई पिळू राहिले आता
चेअरमन साहेब खाली होऊन किती दिवस झाले तिला?
काल संध्याकाळी भेट.
काल संध्याकाळी झालेली हा हा.
ठीक आहे काल रात्री भेट तात्या मुठीनं पिळा ना तात्याला सवय थाना धरायची.